आता जी आपणासमोर कविता सादर केली, शिष्य आपल्या गुरुला मोक्षाचा मार्ग विचारत आहे. आत्मज्ञानी गणपत बाबांचं पद ज्येष्ठ गुरुबंधू सुपेकर साहेबांनी आपणासमोर सादर केलेलं आहे. या ठिकाणी माझे गुरुवर्य आदरणीय चौरे गुरुजी समोर बसलेले आहेत, बाजीराव दादा समोर आहेत. मनाचा मोठेपणा करून सुपेकर साहेब सुद्धा तुम्ही बसलेला आहात. आणि म्हणून ज्ञानेश्वरीमध्ये एक ओवी आहे, ज्या वेळेला निवृत्तीनाथ समोर बसलेले आहेत आणि ज्ञानेश्वर त्यांच्याही समोर बसलेले आहेत, म्हणून ज्ञानेश्वर माऊली काय म्हणतात, प्रभू तुम्ही महेश्वराच्या मूर्ती, माझी भोळी अर्पित असे भक्ती, बेल नव्हे गंगावती स्वीकाराल की. तुम्हाला बेल व्हायला पाहिजे, परंतु आता तो माझ्याजवळ उपलब्ध नाही. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, बेल नव्हे गंगावती, म्हणजे मग आता निरगुडी आहे, तिला गंगावती म्हणतात, पाण्यामध्ये असते ना निरगुडी, पाण्याच्या कडेला. म्हणून तसे तुम्ही संत महंताच्या मूर्ती आहात. तुमच्या पुढं काय मांडावं हा माझा मोठा प्रश्न आहे. परंतु त्याच तोलामोलाचं, त्या तुमच्या पदाला धरून जाणारं पद आपणासमोर सादर करत आहे. हे 84 गिरके घेता त्रासा निवार, नाही क्षणभर तार, तिथे करावा विचार. नको भुलू इष्ट मित्रात. हे बाबा, तुला जर मोक्ष मिळवायचा असेल, तुला जर त्या मार्गाला प्राप्त व्हायचं असेल, तर हे तुला सोडावं लागेल. कोणतं? नको भुलू इष्ट मित्रात, धन दौलत स्त्री पुत्रात, स्त्री पुत्रात. पुत्रात, धन दौलत स्त्री पुत्रात, स्त्री पुत्रात. आणि म्हणून धन दौलत स्त्री पुत्रात, तुला संपत्तीचा अहंकार असेल, तुला मुलांचा अहंकार असेल, तुला तुझ्या स्त्रीचा अहंकार असेल, हे एक ना एक दिवस तुला एकट्याला जावं लागणार आहे. आणि म्हणून याच्यात भुलू नको, मोक्षाचा मार्ग तुला पाहायचा आहे. म्हणून पुढील काय सांगितलंय? गुरु घरी अभ्यास करी निशिदिनी राय, धरून सद्गुरूचे पाय, करील कृपा गुरु माय. वाट दाविल औट क्षेत्रात, क्षेत्रात, औट क्षेत्रात.
आणि म्हणून मोक्षाचा मार्ग तुला साधायचा असेल, याच तुझ्या साडेतीन देहाच्या या शरीरामध्ये मार्ग आहे. म्हणून वाट दाविला औट क्षेत्रात, क्षेत्रात अरे सहस्र दळी पात्रात दळी.
पात्रात.
हे वज्रसन घालून वर बसविल ताट, आणि वज्रसन घालून वर बसविल ताट, गुरु धाविल वाट, जाता चढून चारी घाट, गुंग करील बीज मंत्रात, मंत्रात बीज मंत्रात बीज मंत्रात, मंत्रात तेव्हा कळून येईल अंतरात येईल. मंत्रात तेव्हा कळून येईल अंतरात येईल. इडा पिंगळा दोन्ही गंगा यमुनाच्या राव, ए इडा पिंगळा दोन्ही गंगा यमुनाच्या राव, मधी सरस्वती नाव, तिथे पिऊन या भाव. करा स्नान अशा क्षेत्रात, क्षेत्रात अशा क्षेत्रात, क्षेत्रात ज्ञान अंजन भरून नेत्रात भरून नेत्रात, ज्ञान अंजन भरून नेत्रात भरून नेत्रात. आय कोटी रवी तया गावी नाही तुझा भाव. आणि म्हणून गुरुनी पुढं सांगितलं, ज्या वेळेला तुला इडा पिंगळा सुषुम्नेचं ज्ञान होईल, म्हणून कोटी रवी तया गावी नाही तुझा भाव, तेच आहे आपले गाव, तेथे हंस रूपी राव. पुन्हा नये फिरून गोत्रात, गोत्रात ही खून ओळखणे त्रात ओळखणे.
स्तोत्रात ही खूण ओळखण्यात. गुणी लाग सद्गुरु सखाराम राज, करी गंगाराम साथ, करी बापूराव. गातात सभा मित्रात, मित्रात शुद्ध भाव धरून अंतरात. मित्रात न शुद्ध भाव धरून अंतरात धरून अंतरात.